नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला पिठल्याचे वेगवेगळे प्रकार करून दाखवणार आहेत. मी हरभऱ्याच्या डाळीचे हे पिठल्याचे प्रकार करून दाखवलेले आहेत, पण तुम्ही अख्खे मूग दळून आणून त्याचंसुद्धा पिठलं केलं तरी काही हरकत नाही. ज्यांना हरभऱ्याची डाळ चालत नाही किंवा सोसत नाही त्यांनी मुगाच्या डाळीचं किंवा अख्खे मूग दळून आणून केलं तरी चालतं. चला तर मग पहिला प्रकार बघूया. मी आज तुम्हाला चुक्याचं पिठलं करून दाखवणार आहे. मी हे चुका निवडून घेतला आहे इथे आणि आता तो स्वच्छ मी धुणार आहे. धुवून झाल्यानंतर बारीक कट करून घेणार आहे. हे याच्या थोड्याशा काड्या घेतल्या तरी काही हरकत नाही, आपल्याला तो शिजवूनच घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे एक कांदा आणि एकच मिरची घेणार आहे मी आणि अद्रक लसूण घेणार आहे. चार पाच पाकळ्या अद लसणाच्या घेतल्या आणि अद्रक घेतलेलं आहे. हरभऱ्याचं डाळीचं पीठ घेतले, वाटीभर घेतले, जेवढं लागेल तेवढं आपण घेऊया. मी चुका स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता तो बारीक कट करून घेऊ. अद्रक लसूणची पण पेस्ट करून घेणार आहे आणि मी इथे एकच मिरची घेतलेली आहे, तुम्हाला जास्त घ्यायची असतील तर घेऊ शकतात. आमच्या घरात लहान मूल आहे, ते सुद्धा खातं, त्यामुळे मी मिरची कमी घेतलेली. अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली. एक पातेलं घेतलं आहे, यासाठी पितळी पातेलं घेतलेलं आहे, पितळ्याचाच वापर आपण करायचा आहे. आता एक चमचा मी तेल घेतलेलं आहे, तेल छान तापलेलं आहे, त्यात आपण मोहरी टाकली आहे आणि त्यातच टाकल्या टाकायचं आपल्याला ओवा. हे बघा, अर्धा चमचा आपण ओवा टाकायचा. ओव्याने आपलं आपल्याला पिठलं बाधत नाही आणि टेस्ट खूप छान लागते. हे पण छान तडतडले आणि आपण हिंग टाकलेला आहे, छान झालेला आहे तो. आणि त्यावरच ती एक मिरची आपण कट करून टाकलेली. ही मिरची अजिबात तिखट नाही आहे, तुम्हाला जास्त घालायची तर घालू शकतात. आपण त्यावरच कांदा टाकायचा आहे आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. मी आलं आणि लसूणमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते वाटून घेतलेलं आहे. हे बघा, हे वाटलेलं अद्रक लसूण ताजं आपल्याला वाप वापरायचं आहे, विकतचं आपल्याला शक्यतो वापरायचं नाही आहे, कारण त्याला टेस्ट नसते. हेच आपल्याला घरी केलेलं वापरायचं आहे. त्यावरच आपल्याला ही भाजी बारीक चिरलेली टाकून घ्यायची आहे आणि छान ही परतून घ्यायची आहे, म्हणजे छान आपल्याला मऊ शिजवून घ्यायची आहे ती. हे बघा, ही परत परतायला ठेवली आहे मी आणि छान मऊ शिजलेली आहे. त्यावरच टाकायचं आपल्याला किंचित मीठ आणि त्यावरच टाकायचं आहे हळद आणि परत एकदा कालवून घ्यायचं आहे. एक चमचा मी धण्याची पावडर टाकलेली आहे आणि परत एकदा कालवून घेतलेलं आहे. हे बघा, हे छान अगदी एकजीव झालेलं आहे. त्यात टाकणार आहोत आपण गरम पाणी. गरजेनुसार आता गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला किती पिठलं करायचं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकतात. आता या पाण्याला चांगली उकळी यायला पाहिजे. हे बघा, आपण पीठ घेऊन ठेवलं आहे, वाटीभर आपल्याला पीठ लागणार नाही आहे, पण मी वाटीत काढून घेतलेल्या गरजेनुसार आपण पीठ टाकणार आहोत. पाण्याला उकळी आलेली आहे आणि थोडं थोडं पीठ आपण टाकणार आहोत आणि रवीने छान असं घोटून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं छान आपल्याला पिठलं तयार करायचं आहे. असं घोटलेलं पिठलं खूप चविष्ट लागतं. हे बघा, हे आता पातळ घट्ट तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकतात. अजून एक चमचा टाकूया आपण आणि परत एकदा घोटून घेऊया.
छान घोटून घेतलेलं आहे आपण आणि आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. छान एक दणकून वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, छान उकळी फुटलेली आहे त्याला आणि आपलं पिठलं तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही या ठिकाणी एक गुळाचा खडासुद्धा टाकू शकतात, कारण चुक्याचं पिठलं आहे ते थोडंसं आंबट होतं. एक चमचाभर मी तेल टाकलेलं आहे, त्यावर फोडणी केलेली आहे तयार. एक मिरची टाकलेली आहे, त्यातच मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि आपल्याला खमंग फोडणी अशी तयार करून घ्यायची आहे. आणि आता मी गॅस बंद करते आहे, कारण फोडणी जाण्याची शक्यता असते. खाली उतरून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला तिखट टाकायचं आहे, कारण तिखट गरम तेलात टाकलं तर ते जळतं, त्यामुळे आपल्याला गॅस बंद करूनच तिखट टाकायचं आहे. ही चटपटीत फोडणी आपल्याला पिठल्यावर टाकायची आहे. हे बघा, हे पिठलं मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे, त्यावर आपल्याला ही फोडणी टाकायची आहे. ज्याला आवडेल त्यांनी घ्यावं, नसेल तर नाही घेतली तरी काही हरकत नाही. असंच पिठलं खूप छान लागतं, त्यामुळे सुंदर आपलं पिठलं तयार झालेलं आहे. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही तुम्ही हे खाऊ शकता. आता आपण पिठल्याचा दुसरा प्रकार बघणार आहोत. हे आहे शेंगदाण्याचं पिठलं. त्याला लागणार आहे मूठभर शेंगदाणे आणि चार पाच मिरच्या घेतलेल्या आहे आणि डाळीचं पीठ घेतले तीन चमचे, हिरवी मिरची घेतली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे सात आठ, कढीपत्ता घेतला आहे आणि भली मोठी कथी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा सोडून सगळं एकत्र वाटून घ्यायचं आहे. मी शेंगदाणे घेतलेले आहे वाटायला, त्यातच टाकणार आहोत आपण हिरवी मिरची, मीठ आणि कढीपत्ता आणि लसणाच्या पाकळ्या आणि हे पीठसुद्धा घेतलेलं आहे. हे आता आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. ही कोथिंबीर आहे तीसुद्धा मी वाटून घेणार आहे. थोडंसं पाणीसुद्धा टाकायचं आहे त्यात आणि एकजीव आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. त्यातच एक चमचा मी धण्याची पूड टाकलेली आहे, एक चमचा एक ते दीड चमचा मी दही टाकलेलं आहे. इथे तुम्ही थोडीशी साखर वापरू शकतात. अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. हे आता आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. छान बारीक वाटून झालेलं आहे. आपल्याला मी पातेलं ठेवले, त्यात दोन चमचे मी तेल टाकलेलं आहे. मोहरीची फोडणी केलेली आहे, त्यातच मी ओवा टाकलेला आहे. ओवा टाकल्यामुळे आपल्याला पिठलं बाधत नाही. मस्त हिंग टाकलेला आहे, त्यावरच टाकला टाकायचा आपल्याला कांदा. कांदा छान मऊ होऊ द्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे छान कांदा. तीन ते चार मिनिटासाठी मी कांदा छान परतून घेतलेला आहे. त्यातच टाकणार आहोत आपण हळद. लालसर झालाय बघा कांदा, त्यात टाकली आपण हळद आणि त्यातच टाकणार आहोत हे मिश्रण. हे सगळं मिश्रण आपल्याला त्यात टाकायचं आहे, कारण डाळीचं पीठ टाकल्यानंतर ते घट्ट होतं, त्यामुळे त्याला आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी जवळजवळ वाटीभर पाणी टाकलेलं आहे. आता हे सुद्धा तुम्ही गरजेनुसार थोडं कमी जास्त करू शकतात, पण हे पिठलं अतिशय सुंदर लागतं. त्यात शेंगदाणे असल्यामुळे अतिशय खमंग लागतं. डाळीचं पीठसुद्धा खमंग असतं आणि शेंगदाणेसुद्धा खमंग असतात, त्यामुळे हे पिठलं खूप छान लागतं. भाताबरोबर, पोळीबरोबर हे पिठलं छान लागतं. तुम्ही थोडी साखरसुद्धा टाकू शकतात यात.
पण नाही टाकली तरी चालेल. मी काही साखर किंवा गुळाचा वापर केलेला नाही आहे. सुंदर आपलं पिठलं तयार झालेलं आहे. झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची आहे आणि मी बाउलमध्ये सर्व करून दाखवते. हे बघा, छान आपलं पिठलं चटपटीत आणि चमचमीत पिठलं तयार झालेलं आहे. वरून कोथिंबीर पेरलेली आहे. खाण्यासाठी तयार आहे आपलं पिठलं. हे बघा किती सुंदर दिसतंय पिठलं आपलं. आता मी तिसरा प्रकार दाखवणार आहे. मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्यात जो दोन चमचे मी डाळीचं पीठ घेतलेले आहे आहे. डाळीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही अख्खे मूग दळूनसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा पिठलं तयार करता येतं. आता हे आपण पाण्यात कालवून घेऊया छान. इथे तुम्ही पाण्याच्या ऐवजी ताक घेतलं तरी चालेल, पण मी इथे पाणी घेतलेलं आहे आणि छान पातळ असं तयार केलेलं आहे. हे बघा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कांदा घेतलेला, एक मोठा कांदा घेतलेला आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आणि मिरच्या घेतल्या आहेत, भरपूर मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. मी तवा घेतला आहे, लोखंडी तवा घेतलेला आहे, त्यात एक चमचा तेल घेतलेला आहे. त्यातच टाकायचं आहे आपल्याला लसणाच्या पाकळ्या. या छान अशा खमंग करून घ्यायच्या आहेत आपल्याला, लालसर होऊ द्यायच्या आहे. त्याची टेस्ट खूप छान लागते. हे बघा लालसर झालेले आहेत. त्यातच आपल्याला मोहरी टाकायची आहे थोडीशी. त्यातच टाकायचं आहे आपल्याला थोडासा ओवा. ओवा प्रत्येक पिठल्यात मी वापरते कारण अजिबात पिठलं बाधत नाही म्हणून मी ओवा वापरलेला आहे. त्यातच टाकायचं आपल्याला कढीपत्ता, त्यातच टाकायची मिरची, ही पण छान अशी परतून घ्यायची आहे. लोखंडी तवा घेतलाय, लोखंडीच उलटणं घेतलंय, होता होईल तो आपण लोखंडाचा वापर करायचा आहे. त्यातच टाकायचं आहे हिंग आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला कांदा. कांदा टाकल्यानंतर सुद्धा कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला छान. हे बघा असा परतून घ्यायचा आहे. त्यात टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यामुळे ला कांदा लवकर लाल होतो, त्यामुळे कांद्यावरच मीठ शक्यतो टाकावं. आणि थोडंसं किंचित मी पाणी टाकलेलं आहे लवकर कांदा मऊ होण्यासाठी. हे बघा असा थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं परतून घेतलेलं आहे. छान आपला कांदा मऊ झालेला आहे. आता आता त्यात टाकणार आहोत आपण हळद. हळद टाकलेली आहे आणि धण्याची पावडर टाकलेली एक चमचा आणि अर्धा चमचा मी तिखट टाकलेलं आहे. हे तुम्ही मिरचीसुद्धा इथे वापरू शकतात, पण मी तिखट घातलेलं आहे. कमी जास्त थोडंसं करू शकतात. त्यातच टाकायची आपल्याला कोथिंबीर. ही कांद्यावरच कोथिंबीर टाकल्यामुळे हे पिठलं खूप चविष्ट लागतं. आता हे आपण त्यावर कांद्यावर ओतून घ्यायचं आहे आणि छान शिजवून घ्यायचं आहे. छान या पिठल्याच्या वड्या पडतात मस्तपैकी, खूप सुंदर लागतं हे, भाकरीबरोबर तर खूप छान लागतं. थोडंसं आपण पाणी त्यात टाकायचं आहे गरजेनुसार, थोडं कमी जास्त पाणी, तुम्हाला पिठलं कसं हवं आहे त्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही हे पाणी टाकू शकतात. आणि तव्यावर छान हे पिठलं शिजवून घ्यायचं आहे.
बघा, अजून मी थोडंसं पाणी त्यात पाव वाटी पाणी टाकलेलं आहे आणि मऊ छान केलेलं आहे आणि ते आता आपल्याला मस्त शिजवून घ्यायचं आहे पाच ते सात मिनिटासाठी. हे बघा, आपलं पिठलं छान शिजतंय. छान तवा भरून पसरून घ्यायचं आहे म्हणजे सगळीकडनं ते छान शिजतं. हे बघा, छान शिजलं आहे आपलं पिठलं. खालूनसुद्धा थोडंसं लागायला लागलं आहे. गॅस कमीच आहे आपला, तरी मस्त खमंग आणि खरपूस आपलं पिठलं तयार झालेलं आहे. खूप सुंदर लागतं हे पिठलं, नक्की करून बघा आपण. हे बघा, थोडंसं आपण दोन ते तीन मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. दोन ते तीन मिनटं झाली आहे, आपण पिठलं बघूया. हे बघा, सुंदर पिठलं आपलं तयार झालेलं आहे. खमंग आणि चविष्ट आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आपण काढून घेऊया हे पिठलं. हे बघा, हे असं सुंदर तयार झालं आहे. वरून कोथिंबीर पेरली आहे, आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण शेवटचा प्रकार बघणार आहोत पिठल्याचा, ते म्हणजे शेपूचं पिठलं. शेपूचं पिठलं अतिशय सुंदर लागतं चवीला, हे नक्की करून बघा. पितळी पातेलं घेतलेलं आहे, त्यात एक मोठा चमचा तेल घेतलेलं आहे आणि त्यात मोहरी टाकलेली आहे. त्यातच टाकायचा आपल्याला कांदा, छान परतून घ्यायचा आहे, लाल होईस तोपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. त्यातच टाकायचा आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट. सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, एक इंच आलं घेतलेलं आहे. त्यातच आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे. ओवा टाकल्याने पिठलं बाधत नाही, म्हणून आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. थोडासा हिंगसुद्धा मी टाकलेला आहे आणि छान आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा आहे. अद्रक लसणाच्या पेस्टमध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हां, ही बघा, ही अशी एकदम मी करून ठेवते, त्यामुळे थोडीशी त्यातली मी वापरलेली आहे. आता इथे मी दोन तीन हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहे. यातसुद्धा थोडंसं मीठ घालून मी त्या वाटून घेतलेल्या आहे. हे सुद्धा आपण इथे टाकायचं आहे. आता याला लाल तिखट आपल्याला वापरायचं नाहीये, कारण कलर बदलतो आणि शेपूचं पिठलं म्हटल्यानंतर मस्त हिरवागार कलर आला की छान दिसतं ते. त्यातच टाकला टाकायचं आपल्याला हळद आणि एक चमचा धणेपूड. छान कालवून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा शेपू आपल्याला त्यात टाकायचा आहे. मी जवळजवळ अर्धा पेंडी किंवा अर्धी जुडी मी शेपू वापरलेला आहे. स्वच्छ निवडला, धुवून घेतला आणि बारीक कट करून घेतला. त्यातच मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि हा शेपू आपल्याला छान मऊ शिजवून घ्यायचा आहे. मऊ शिजल्यानंतर आपल्याला त्यात गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे पटकन उकळी येते, म्हणून मी गणी गरम पाणी टाकलेलं आहे. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही किती पिठलं करायचं आहे त्याप्रमाणे पीठ सॉरी पाणी टाकू शकतात. उकळी आलेली आहे, आपल्याला डाळीचं पीठ त्यात टाकायचं आहे आणि छान घोटून घ्यायचं आहे. डाळीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही मुगाच्या डाळीचं सुद्धा पीठ करू शकतात आणि ते टाकू शकतात किंवा अख्खे मूग दळून आणून सुद्धा तुम्ही वापरू शकतात. थोडंसं आणखी मी पीठ वापरलेलं आहे आणि छान आपण कालवून घेतलेलं आहे. आता ही एक उकळी काढायची आहे. सुंदर आपलं पिठलं तयार आहे. अतिशय चविष्ट हे पिठलं लागतं, आपण नक्की करून बघा. हे बघा, छान घट्टसर घट्ट पातळ तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही पिठलं करू शकता. मी सर्व करून दाखवते. गरम गरम पिठलं आपलं तयार झालेलं आहे. अतिशय सुंदर पिठलं हे तयार झालेलं आहे. यावर स सुद्धा तुम्ही फोडणी घेऊ शकतात किंवा असंच खाऊ शकतात, कारण आपण भरपूर हिरवी मिरची वापरलेली आहे, छान चविष्ट झालेलं आहे. तरी तुम्हाला थोडंसं वरून फोडणी पाहिजे असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही वरून फोडणी टाकू शकतात. आपलं हे पिठलं तयार झालं आहे. मी थोडीशी फोडणी त्यावर टाकलेली आहे. चटपटीत आणि चमचमीत आपलं पिठलं तयार झालेलं आहे. हे सगळे पिठल्याचे प्रकार मी आपल्याला करून दाखवलेत. आपल्याला कोणतं पिठलं यातलं आवडलं ते मला नक्की मेसेज करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.